नमस्कार मंडळी, दसपिंडावर मिळालेला खाऊ रात्री सोबत नेऊ नये का सांगतात माहिती आहे का? कारण त्या खाऊसोबत मृतांचा वासही तुमच्या मागे चालत येतो. 1991 सालची रायगडमधील खरी घटना, ज्यात फक्त 2 लाडूंमुळे काळूरामचा जीव त्या अमावस्येच्या रात्री जाता जाता वाचला. आजही अमावस्येची ही खरी घटना अर्ध्यात सोडली तर चूक तुमची असेल. चला तर मग भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. अनुभव तसा म्हणायला फार जुना आहे. काळूराम त्यावेळेस 45 वर्षाचे होते. तर झालं असं, त्यांच्या दूरच्या नात्यातील एक म्हातारी वारलेली. मयत होऊन 10 दिवस झालेले आणि आज त्यांचं दसपिंड होतं. त्या काळी आत्तासारख्या प्रत्येकाच्या घरी असणाऱ्या 2 व्हीलर, 4 व्हीलर अशा गाड्या नव्हत्या. प्रत्येक गावी फक्त बैलगाडी असायची आणि बैलगाडी असणारा माणूस म्हणजे गावातला श्रीमंत. सगळ्यात जास्तीत जास्त पाटलांकडेच अशा गाड्या असायच्या. असो, काळूराम यांना मैताला जायला भेटलं नव्हतं म्हणून ते आज पिंडांना गेले. ते गाव म्हणायला 4 तासाच्या अंतरावर होतं. दिवसभराचा प्रवास होता. मैतीला जायला भेटलं नाही म्हणून दशक्रियेला पोहोचायला वेळ व्हायला नको यासाठी काळूराम पहाटे 6च्या सुमारास गावच्या स्टॉपवरून बस पकडून 10 वाजेपर्यंत घाटावर पोहोचले. मग 10:30-11 वाजेपर्यंत दशक्रिया विधी पार पडला. म्हातारीच्या घरची लोकं नात्यातीलच असल्याने त्यांनी काळूरामांना दुपारचे जेवण करून जाण्याची विनंती केली. तसेही काळूरामाच्या पोटात भुकेने कावळे ओरडतच होते. 1 वाजता जेवण झाल्यावर ते 2 वाजता निघणार होते, पण पोट भरून जेवल्याने त्यांना चांगलीच गाढ झोप लागली आणि डोळे उघडले ते थेट 4ला. आता बस होती ती थेट 4:45ची आणि अशात 5 वाजता सुरू होणारा प्रवास त्यांना रात्री घरी पोहोचवणार होता. पटकन तोंड धुवून चहा वगैरे न घेता ते 4:15 वाजता सुतक लागलेल्या नातेवाईकांच्या घरून आपल्या स्वतःच्या घरी यायला निघाले. 15-20 मिनिटांनी त्यांनी बसस्टॉप गाठलं आणि अपेक्षेप्रमाणे बस आली. सर्वात शेवटच्या सीटवर जाऊन ते बसले. इंजिनचा मोठा आवाज करत बस निघाली.
मंडळी, काळूराम यांना त्यांच्या पाहुण्यांनी आजची रात्र वस्तीला थांबा, उद्या सकाळी जा अशी विनंती केली होती. पण काळूराम यांना तिथे थांबणं जमणार नव्हतं, कारण घरी त्यांची बायको एकटीच होती. सोबत शेतामध्ये ऊसाची लागवड केलेली. रात्री पहारा द्यायला जावंच लागेल, नाहीतर जंगली प्राणी ऊसाची दैना करतील अशी भीती होती. म्हणून त्यांना घरी जावंच लागणार होतं. पण जाताना एक अनर्थ त्यांच्या सोबत आलेला, ज्या अनर्थाने ही घटना त्या पुढील वाईट घडलेल्या घटनेला अंजाम देणार होती. ते म्हणजे त्या नातेवाईकातल्या एका लहान कार्ट्याने दशपिंडाला आणलेल्या लाडूची पिशवी नकळत काळूराम यांच्या पिशवीत टाकली. काही लोकांची अशी मान्यता आहे का दशक्रियेच्या वेळेस जी लोकं पिंडाला येतात त्यांना काहीतरी खायला दिलं जातं. तो गोडधोड पदार्थ तुम्ही दिवसाची वेळ असताना तुमच्यासोबत नेऊ शकता, पण रात्री नाही, कारण त्यात मृताचा वास असतो आणि रात्री वेशीबाहेर ते खाद्य नेऊ शकत नाही. अन्यथा काय होऊ शकतं हे आजच्या अनुभवात पाहू. सरकारच्या बस म्हणजे खटारा, कधी बिघडतील कधी दगा देतील सांगणं कठीण. कारण झालं असंच, 5च्या सुमारास प्रवास सुरू झाला तो 8 वाजेपर्यंत चालला आणि मग गाव 1 तासाच्या अंतरावर राहिलेलं असताना बसच्या पोटात दुखू लागलं. इंजिनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि ती बस एका अडवळणी रस्त्यावर मध्येच थांबली. ती अमावस्येची रात्र होती. अशात आजूबाजूला अमावस्येसारखा काळाभोर अंधार पसरलेला. बस थांबताच ड्रायव्हर, कंडक्टर बसमधून खाली उतरले. 5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, बस आत्ता सुरू होईल म्हणता म्हणता अर्धा तास झाला, पण बस काही सुरू होईना. शेवटी 8:30 वाजायच्या सुमारास काळूराम बसमधून उतरले. जरा 15-1 मिनिटं अंतरावर त्यांच्या मित्राचं गाव होतं, ज्याच्याकडे सायकल होती. त्याची सायकल मागून मग सायकलीवर घरी जावं असं त्यांनी ठरवलं. 15 मिनिटांनी काळूराम त्यांच्या मित्राच्या घरी पोहोचले. आपल्याबरोबर घडलेला प्रकार त्यांनी मित्राला सांगितला. मित्र तसा फार चांगला, त्याने लागलीच सायकल काढून दिली. चहा पिऊन जा असंही म्हटलं, पण वेळ फार झालेली म्हणून सायकल घेऊन काळूराम गावच्या वाटेला लागले.
पण अशा वेळी काळूरामच्या मित्राने त्यांना एक ताकीद देत विचारलं, रस्ता सुनसान मोकाट आहे, त्यात तू दशक्रियेवरून परत आलायस, येताना काही सोबत तर आणलं नाहीस ना? नाहीतर काही मागं लागल. काळूरामचा मित्र म्हणाला. त्यावर काळूराम यांनी नाही, काही नाही आणलं असं सांगितलं. पण नियतीची चाल तर पहा. एकदा जर काळूरामांनी त्यांच्या पिशवीत पाहिलं असतं तर त्यांना ते 2 भगव्या रंगाचे बुंदीचे लाडू दिसले असते. मित्राने ताकीद दिल्यानंतर काळूरामने फक्त होकारार्थी मान हलवली, पण त्यांचा या सर्व गोष्टींवरती शून्य भरोसा होता. भूतखेतं म्हणजे ढोबळमानाने रचलेली फडतूस कल्पना हा त्यांचा विचार. भूतांच्या मसाला लावून तयार केलेल्या गोष्टी त्यांनी लहानपणापासून ऐकल्या होत्या, पण कधी डोळ्यांनी पाहिलं नव्हतं. शरीराच्या त्वचेने त्यांना अनुभवलं नव्हतं, हात लावला नव्हता. पण जे पाहिलंच नाही, अनुभवलंच नाही, त्यावर विश्वास तरी कसा ठेवावा? काळूराम धीट होते, पण भीतीने आज त्या मर्दाचा उंदीर होणार होता हे त्यांना ठाऊक नव्हतं. 9 वाजता काळूराम यांनी सायकलवरून घरचा प्रवास सुरू केला. 10-12 मिनिटात सायकलने मित्राचं गाव मागे टाकलं. त्यावेळेचा काळ म्हणजे आत्तासारखे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते नव्हते, म्हणावी अशी मानवी रहदारी नव्हती. होती ती फक्त गूढ गंभीर शांतता, मुडद्यासारखी उभी उंचच्या उंच काळीशार झाडं. आणि अशात काळूराम सायकलवर बसले. दोन्ही पायांनी सायकलला पॅन्डेल मारत ते सायकल वेगात चालवत होते. सायकलच्या स्टेअरिंगच्या मधोमध पिवळ्या रंगाचा बल्ब लावलेला. त्या बल्बला जोडून एक तार होती, जी सायकलच्या मागच्या टायरवर असलेल्या तारांवर घासताच स्टेअरिंगमध्ये असलेला पिवळा बल्ब उजेड फेकायचा. खालचा रस्ता कच्च्या मातीचा होता. दोन्ही बाजूला उंच काळीशार दैत्यासारखी झाडं उभी होती. ही झाडं काळूरामांना आपल्या जवळून जाताना जणू रोखून पाहत होती. त्यांना जणू आपल्या प्रदेशात आलेला हा नवा जीव खटकत होता. काळूरामांनी हातात असलेल्या घड्याळात वेळ पाहिली. 9:30 झाले होते. थंडीचा महिना असल्याने अवतीभोवती दाट धुक्याचं आवरण चढलेलं. काळ्या अंधाराला धुक्याने गिळायला सुरुवात केलेली. सायकलवर वेगाने जात असल्याने अंगाला थंडीचा झोत झोंबत होता. स्टेअरिंगवर ठेवलेले हात थंडीने गोठल्यासारखे झाले. हातांना वळ मारू लागला. रस्ता जेमतेम 20-25 मिनिटाचा उरला होता.
जास्त थंडीमुळे काळूरामांना हुडहुडी भरल्यासारखं वाटू लागलं. म्हणूनच पुढचा मार्ग पायी चालत जावा हा विचार करून काळूरामने सायकल थांबवली. सायकलवरून उतरले. दोन्ही हातांनी सायकलचं स्टेअरिंग धरून सायकल ढकलत ते पुढे निघाले. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडाच्या काळ्याशार आकृत्या होत्या. त्या झाडांवरची सुकून मरून पडलेली तपकिरी पानं पायवाटेवर अंत्ययात्रेच्या फुलासारखी पडलेली होती. त्या पानांवर काळूरामच्या पायातील चपलांची पावलं पडताच चर चर असा भयाचा आवाज होत होता. काळूरामांना चालून आता फक्त 5 मिनिटे झाली होती. तोच त्यांना असं जाणवलं, आपल्या मागून 10 पावलं दूर कोणीतरी पाठलाग केल्यासारखं पिच्छा करत मागावर चालतंय. अगदी चोर पावलांनी ते आपल्या मागं येतंय. ते जे कोणी आहे त्याला त्याची चाहूल आपल्याला लागून द्यायची नाही. पण काळूराम यांना त्याची उपस्थिती जाणवली. काळूराम सावध झाले. जागेवर थांबले. त्यांनी गरकन वळून पाहिलं, पण मागे मागे कुणीच नव्हतं. होता तो फक्त अंधार आणि त्यातून गेलेली पायवाट. दूर दूरपर्यंत मानवी अंशाची चाहूल दिसत नव्हती. भास झाला असेल असा विचार करून काळूराम पुन्हा चालू लागले. परंतु मनाला पुन्हा तीच जाणीव होऊ लागली, कोणीतरी मागून चालत येतंय. काळूराम पुन्हा थांबून गरकन वळून पाहू लागले. मागे कुणीच नव्हतं. नक्की नव्हतं ना, की मागे जे काही असावं ते नजरेआड अदृश्य होऊन जायचं. काळूराम यांनी हाक दिली, कोण आहे रे? काय खेळ चालवलाय? समोर ये, तंगडीच तोडतो तुझी. त्या थंड वातावरणात काळूरामचा आवाज दूर दूरपर्यंत गेला, पण प्रत्युत्तर आला नाही. स्वतःचाच घुमणारा आवाज कानावर पडताच स्वतःच्या आवाजाची भीती वाटू लागली. काळूराम आता सावध होऊन चालू लागले. मागून हळूहळू चालण्याचा आवाज येत होता. ते जे काही होतं ते पावलावर पाऊल ठेवून चालतच होतं. एकदा नाही तर 2 वेळा त्यांनी मागं वळून पाहिलं, पण नजरेला काहीच दिसलं नाही. काळूराम यांनी आता एक शक्कल लढवली. आपण 3 पावलं चालून मध्येच थांबायचं, म्हणजे जो कोणी मागून येत आहे त्याचं चौथं पाऊल जमिनीवर पडलेल्या पालापाचोळ्यावर पडताच त्याचा आवाज येईल. काळूराम यांनी तसंच केलं. प्रथम पाऊल टाकलं, मग दुसरं, मग तिसरं आणि चौथं पाऊल टाकणार तोच ते मध्येच थांबले.
आणि मागून जमिनीवर पडलेला पालापाचोळा चिरडल्याचा आवाज ऐकू आला. त्या आवाजाने काळूरामची 100% खात्री झाली, मागे कुणीतरी आहे. त्याने पुन्हा वळून मागे पाहिलं, पण यावेळीही कोणी दिसलं नाही. आता मात्र काळूरामच्या चेहऱ्यावर जराशी भीती पसरली. आवाज तर आला, कानांनी ऐकलं, मग मागे कुणीच कसं नाही? कोणी चोर लुटारू तर नसेल ना? काळूरामच्या मनात प्रश्न आला. तसं लुटण्यासारखं काहीच नव्हतं, पण हो, पहिल्याचे चोर म्हणजे खव्वीसासारखे माजलेले, काळेकुट्ट, आडदांड देहयष्टीचे, माथे फिरू असायचे, म्हणजे फुल सायको. त्यांच्यासोबत नेहमीच कुऱ्हाड असायची. जास्तीत जास्त करून ते माणसांना मारून टाकत आणि पैसे मिळाले नाहीत तर माणसांच्या नसा फाडत किंवा डोळे फोडून टाकायचे, ज्यामुळे लोकांच्या मनात चोराविषयी जाम भीती असायची. काळूरामला आता भीती वाटू लागली. या अडवळणी रस्त्यात आपण एकटेच, सोबतीला कोणी माणूस नाही. आता पायी चालून जमणार नाही हा विचार त्यांनी केला आणि सायकलवर बसून पटापट पायंडल मारत पुढे निघाले. त्यातच काळूरामच्या कानावर मागून धावत्या पावलांचा आवाज पडू लागला. तो आवाज इतका भयंकर होता, जणू काही एखादा दैत्य मागून धावत आपला पिच्छा करतोय. त्यासहित मागून एक गुरगुर भसाड्या आवाजातील हुंकार ऐकू आला. पायाखाली तुडवल्या जाणाऱ्या पानांचा आवाज अगदी स्पष्ट होता. जणू मागे जे काही होतं ते फक्त 2 पावलं मागे राहून सायकलच्या पाठोपाठ वेगाने धावत आहे. कानावर गुरगुरल्याचा आवाज पडत होता. ती गुरगुर माणसाची वाटत नव्हती. त्यात भयंकर लालसा, भूक भरलेली जाणवत होती. काळूरावांचा जीव कंठात आला. पाय पायंडलवर वेगाने फिरू लागले. थंड हवेने अंगाला कापरा भरला. काळूरामांना उभ्या थंडीतही घाम फुटला. घामाने पाठ, शर्ट, खालची पॅन्ट सगळंच ओलंचिंब झालं. छातीचा भाता बेडकाच्या पोटासारखा फुगू लागला. काळूराम यांनी शरीरात होती नव्हती तेवढी ताकद वापरून पायंडल मारायला सुरुवात केली. तोच मागून येणारा आवाज बंद झाला. पण हे काय? असं का वाटत होतं जणू मागच्या सीटवर कोणीतरी बसलंय? कारण सायकलवर आता वजन जाणवू लागलं. होय, काळूराम अगदी जीवाच्या आकांताने पॅन्डल मारत सायकल हाकत होता. पण सायकलचा वेग आता पहिल्यासारखा राहिला नाही. मागच्या सीटवर कोणीतरी बसलं होतं ही तीव्र जाणीव त्याला सिक्स सेन्सने झाली.
कसल्या तरी अनाहूत संकटाची चाहूल लागली. त्यात बर्फासारखा थंड श्वास त्याच्या घामेजलेल्या शर्टावर आदळला. जणू मागे जे बसलं होतं त्याचा श्वास थंडगार असावा. काळूराम यांना कळून चुकलं, सायकलवर काळ घाला घालून बसलंय. मागे पाहिलं तर आज ज्यांच्या दशक्रियेला गेलो त्यांच्याच घरची माणसं 10 दिवसांनी आपल्या दशक्रियेला येऊन प्रसाद खातील. भूत पिशाच्च हे दोन शब्द जसे मनात आले तसे भीतीने अंगभर निवडुंगाचे काटे उभे राहिले. भीतीचा एक ठणका संपूर्ण अंग शहारून गेला. कोण आहे, कोण आहे मागं? काळूरामांच्या तोंडून भीतीने बायकी आवाज निघाला. मागे जे काही बसलं होतं त्याच्या पायाची नखं आता सायकलच्या चाकाला लागू लागली, ज्याचा खर खर असा आवाज होऊ लागला. काळूरामांनी हळूच खाली पाहत एक कटाक्ष मागच्या टायरवर टाकला. तसं त्यांना ते दृश्य दिसलं, जे दृश्य पाहता काळूरामांचा आत्मा थरथरून उठला. मागे कोणीतरी बसलं होतं हे खास, आणि ती एक बाई असावी जिच्या अंगात एक हिरवी साडी आणि छातीवर भगवा पोलका होता. साडीतून त्या ध्यानाने त्याचे पांढरे फट्ट राखाडीने माखलेले प्रेताड पाय दुमडून घेतले होते, ज्या पायांची नखं खुरासारखी लांब होती आणि ती सायकलच्या चाकांना घासत होती. तो भयंकर आणि खरखरता आवाज छातीत धडकी भरवत होता. काळूरामांना आता स्वतःचा राग येऊ लागला. आपण आजच्या दिवस पाहुण्यांकडे राहिलो असतो तर ही बया मागे लागली नसती, परंतु आता संकट स्वतःहून ओढवून घेतलं तर काहीही करून त्यातून सुटका करून घ्यायची होती. पण ती हिरवी साडी पाहून काळूरामांना कसली तरी आठवण झाली. डोळ्यासमोर एका म्हाताऱ्या बाईचा चेहरा दिसू लागला. डोक्यावर जोर देताच काळूरामांना आठवलं, ही म्हातारी तीच जिच्या दशक्रियेला आज ते गेले होते. पण ती अशी सायकलवर आपल्या मागे का आली? आपण तिचं काय बिघडवलं? असे प्रश्न काळूरामला पडले. काळूरामला एवढं ठाऊक होतं, मागे वळून पाहिलं तर ती आपल्याला संपवल्याशिवाय राहणार नाही, कारण मृत मेलेल्या आत्म्याला भावना नसतात. आजी जिवंतपणी ओळखत होत्या, आत्ता नाही. काय आजी, कुठे चाललात? गावच्या वेशीतून आत येणार? काळूरामांनी घाबरत्या स्वरात विचारलं. तोच मागून भसाडा आवाज आला, गावात कशाला रे मुर्द्या, विठ्याच्या विहिरीच्या आड चल, घेऊन चल मला. तो आवाज ऐकून काळूरामला आता पटून आलं, मागे वाईट शक्ती आत्मा बसलीये आणि आपल्याला मारणं हा त्याचा उद्देश आहे. कारण विठ्याच्या विहिरीचा भाग गावापासून 20 एक मिनिटाच्या अंतरावर होता. ओसाड असल्याने तिथे कोणीच जात नसं. हो वय, विठ्याच्या विहिरीकडे नेतो, काळूराम घाबरत म्हणाले. त्यासहित त्यांनी सायकलला वेगानं पेंडल मारायला सुरुवात केली. तसतसा तो नखांचा खरखर आवाज अधिक स्पष्ट होऊ लागला. अंगाला हवेची झळ बसत होती. जणू काय ते प्रेत पाठीला खेटून बसलं असावं. चल मेल्या, लवकर लवकर कर. मागून पुन्हा आवाज आला. आवाजात हुकूम होता. काळूरामांना माहीत होतं, जर का सायकल तिकडे नेली तर ही थेरडी आपल्याला मारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांनी एक शक्कल लढवली. ठीक आहे, पण सायकलचा वेग तर वाढू दे, म्हणजे लवकर पोचू, असं काळूराम म्हणाले. आणि तसा मागून ठीक आहे असा होकारार्थी आवाज आला आणि सायकलचा भार कमी झाला. चाकांना घासणारी नखं बाजूला झाली. जणू त्या आत्म्याला वाटलं काळूराम खरंच विहिरीकडे सायकल घेऊन जाणार आहे. पण हीच काळूरामने शक्कल लढवली. आताचा रस्ता काळूरामला पूर्ण परिचित होता. त्याला ठाऊक होतं, 5 मिनिटात गावची वेस सुरू होईल आणि वेशीवर राखणदाराची देवळी आहे. एकदा का ती देवळी ओलांडली का राखणदार आपली राखण करील आणि हे ध्यान गावात येऊ शकणार नाही. शेवटी पाहता पाहता 5 मिनिटं संपायला आली आणि काळूरामरावांना आपलं गाव दिसलं. ए मुर्द्या, थांबव की सायकल. त्या आत्म्याला राखणदाराच्या देवळीची उपस्थिती जाणवली. कळून चुकलं, समोर गावची वेस आणि राखणदाराची जागृत देवळी आहे आणि गावात आपण प्रवेश करू शकणार नाही. तसं केलं तर राखणदार जीव घेईल आपला. काळूराम गप्प बसले आणि पाहता पाहता मागून ती थेरडी खेकसत धमक्या देऊ लागली. हे थांब थांब मेल्या थांब. मागून भयंकर रागातला आवाज येऊ लागला, जो ऐकून काळूरामच्या काळजाचं भीतीने पाणी झालं. तोच काळूरामने सायकलचं पॅन्डल जोरात मारून गावची वेस ओलांडली आणि तोच इकडे राखणदाराच्या देवळीसमोर जळणाऱ्या दिव्याच्या ज्योतीतून लखलखता प्रकाश जणू बाहेर फेकला गेला आणि त्या प्रकाशातून दिव्य शक्ती ऊर्जा साठवलेला तो स्फटिकाचा गोळा हवेच्या वेगाने काळूरामच्या मागे बसलेल्या ध्यानाच्या अंगावर आघात करत बसला.
मागून एखादा बॉम्ब फुटावा तसा आवाज आला आणि काळूरामरावांना आपल्या पुढचा रस्ता उजळलेला दिसला. पण सायकलवरचा मागचा भार आता पुन्हा जड जाणवू लागला. सायकलवर पुन्हा दोन माणसं बसल्याची काळूरामरावांना जाणीव झाली. भीती पुन्हा कणाकणाने वाढली. कपाळावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. वटारलेल्या डोळ्यांनी ते मागे पाहणार तोच आवाज आला, पिशवीत दोन लाडवांची पिशवी हाय, फेकून दे येशी बाहेर. तो भारदस्त आवाज आणि वाक्य संपताच सायकलीवरचा भार कमी झाला. आश्चर्यकारक भावनेने काळूरामरावांनी सायकल थांबवली. पिशवीत हात घातला तर त्यात दसपिंडाला वाटलेले लाडू होते. काळूरामांना चांगलंच समजलं, या दोन लाडवांपायी ते ध्यान आपल्या जीवावर उठलं. काळूरामने ती लाडवाची पिशवी हातात घेऊन जोरात वेशी बाहेर फेकली. तसं त्यांना दिसलं, गावच्या वेशीबाहेर एक 6 फूट उंचीचा आकराळ विक्राळ आकार उभा होता. अंगात हिरवी साडी, भगवं पोलकं आणि लेझरसारख्या चकाकत्या लालसर नजरेने ते काळूरामाला पाहत होतं. जशी लाडवांची पिशवी त्याच्या बाजूला येऊन पडली तसं ते येड्या गबाळ्यागत त्या पिशवीतल्या लाडूवर तुटून पडलं आणि मिचक्या मारत खाऊ लागलं. त्या क्षणी एक आवाज आला, आज वाचलास. थोडक्यात का असेना पण काळूराम वाचले, नाहीतर त्या दोन लाडूंमुळे त्यांना त्यांचा जीव गमवावा लागला असता. पण आजोबा म्हणायचे, काळूरामला अमावस्येला विठ्याच्या विहिरीकडे ती हिरवी साडी घातलेली म्हातारी दिसायची. मंडळी, कदाचित हा अनुभव तुम्हाला खोटा वाटेल किंवा असं काही घडतच नाही अशी जाणीव होईल, पण हे सत्य आहे. बऱ्याच वेळेला जुन्या लोकांकडनं मी सुद्धा ऐकलं आहे का एखाद्याच्या तेराव्याला दशपिंडाला गेलेल्या गोष्टी रात्री अपरात्री सोबत आणू नका, मग त्या काहीही असू द्या, अगदी दोन लाडूसुद्धा. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू, नवा satya anubhav, नवा थरार.